नमस्कार. आज आपण बोलणार आहोत महेश एलकुंचवारांच्या वाडा चिरेबंदीबद्दल. आता हे नाटक म्हणजे खरं तर फक्त एका कुटुंबाची गोष्ट नाहीये, तर ही कहाणी आहे एका संपूर्ण युगाच्या अस्ताची, एका बदलत्या समाजाचा अगदी आरसाच आहे हे नाटक.
पण मग प्रश्न पडतो की एक नाटक, फक्त एक नाटक, संपूर्ण समाजाच्या स्थित्यंतराची कथा कशी काय सांगू शकतं? म्हणजे बघा, एका मर्यादित अवकाशात अख्ख्या युगाचा अस्त आणि नव्या युगाचा उदय, हे कसं शक्य आहे? वाडा चिरेबंदी नेमकं हेच करून दाखवतं.
आणि या नाटकाचं महत्त्व किती आहे हे समजून घेण्यासाठी ही तुलना बघा. विजय तेंडुलकरांचं घाशीराम कोतवाल, मराठी रंगभूमीवरचा एक मैलाचा दगड, बरोबर? तर अगदी त्याच तोलामोलाचं, त्याच दर्जाचं नाटक म्हणजे महेश एलकुंचवारांचं वाडा चिरेबंदी. या नाटकानं एलकुंचवारांना तीच अढळ प्रतिष्ठा मिळवून दिली. म्हणूनच तर ते एक लँडमार्क आहे.
बरं, मग आता आपण या नाटकाच्या अगदी हृदयाकडे वळूया आणि ते म्हणजे तो चिरेबंदी वाडा. पण एक गोष्ट लक्षात घ्या, तो फक्त एक घर नाहीये, त्याहून खूप काहीतरी वेगळं आहे. चिरेबंदी वाडा हा शब्द ऐकल्यावर डोळ्यासमोर काय येतं? एक भक्कम दगड आणि चुन्यात बांधलेली वडिलोपार्जित हवेली, जी अनेक पिढ्या टिकावी म्हणून बनवलेली असते. पण हे फक्त बांधकाम नाहीये. हा वाडा म्हणजे परंपरा, इतिहास आणि कित्येक पिढ्यांच्या आठवणी जपून ठेवणारी एक जिवंत वास्तू आहे.
आणि इथेच या नाटकाची खरी गंमत आहे. हा वाडा फक्त एक बॅकग्राऊंड किंवा सेटिंग नाहीये, तो स्वतः एक कॅरेक्टर आहे, एक पात्र, एक मूक साक्षीदार जो सगळं काही बघतोय. कुटुंबाचा, समाजाचा, मूल्यांचा, सगळ्यांचा रास तो शांतपणे पाहतोय.
आता जर आपण काळात मागे जाऊया. कल्पना करा, काळ आहे स्वातंत्र्यानंतरच्या भारताचा, स्थळ आहे ग्रामीण विदर्भ आणि हे सगळं घडतंय आर्थिक उदारीकरण येण्याच्या आधीच्या काळात. हा जो सगळा संदर्भ आहे ना, तो खूप महत्वाचा आहे, कारण नाटकाचा आत्माच यात दडलाय.
तर मग या नाटकाचा मूळ गाभा काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर हे नाटक दाखवतं सरंजामशाही समाजाचा शेवट आणि नव्या भांडवलशाही समाजाचा उदय. जुनी व्यवस्था संपतीये आणि नवी पैशाला महत्त्व देणारी व्यवस्था येतेय. आणि ढासळणारा वाडा तो याच अटळ बदलाचं प्रतीक आहे.
वाड्याबद्दल तर आपण बोललो, पण आता त्या भिंतींच्या आत काय घडत होतं, त्या मानवी नात्यांचं काय होत होतं ते बघूया, कारण खरा संघर्ष तिथेच होता.
नाटकाची सुरुवात होते एका घटनेनं. घरातल्या कर्त्या पुरुषाचं, कुटुंब प्रमुखाचं निधन होतं आणि मग सुतकासाठी सगळं कुटुंब त्या वाड्यात एकत्र जमतं. पण दुःखाच्या वातावरणातही सगळ्यांच्या मनात काय सुरू असतं? तर मलमत्तेची वाटणी आणि खर्चाचे हिशोब. आणि इथूनच नात्यांना तडे जायला सुरुवात होते.
आणि या सगळ्या गोंधळातून, या स्वार्थाच्या वातावरणातून एक वाक्य बाहेर येतं. एक असं वाक्य जे नाटकाचा आत्माच आहे, सगळेच कसे अप्पलपोटे.
बघा, हे एकच वाक्य कितीतरी गोष्टी सांगून जातं, नाही का? ह्यातून काय दिसतं, तर नात्यांमधला ओलावा संपलाय, एकत्र कुटुंबाची भावना मागं पडलीय आणि प्रत्येकाला फक्त स्वतःचा फायदा दिसतोय. पारंपरिक मूल्यांची जागा आता आधुनिक स्वार्थाने घेतलीय. ही मूल्यांची पडझडच आहे.
आता गंमत अशी आहे की ही गोष्ट इथेच संपत नाही. हे नाटक फक्त एक नाटक नव्हतं, तर त्याचा अनुभव तो काहीतरी वेगळाच होता, एक अद्वितीय अनुभव.
स्क्रीनवर जी दिसतेय ती आहे त्या प्रयोगाची जाहिरात. म्हणजे झालं असं की वाडा चिरेबंदीनंतर त्याचे आणखी दोन भाग आले आणि मग या तिन्ही नाटकांचा मिळून एक सलग नऊ तासांचा प्रयोग सादर करण्यात आला. विचार करा, नऊ तास. मराठी रंगभूमीवरचा हा एक ऐतिहासिक, अविस्मरणीय अनुभव होता.
आणि ज्यांनी हा नऊ तासांचा प्रयोग पाहिला ते काय म्हणतात माहितीये? ते म्हणतात, हा अनुभव म्हणजे जणू काही एखादी मोठीच्या मोठी महाकादंबरी एका बैठकीत वाचून काढल्यासारखा होता. इतका तो प्रेक्षकांना गुंतवून ठेवणारा एक सखोल अनुभव होता.
या नाटकाची सर्वात मोठी ताकद काय असेल, तर ती प्रत्येकाला कुठेतरी आपल्या स्वतःच्या आयुष्याशी जोडते. मूळ लेखकाने सुद्धा हेच म्हटले की नाटक बघताना त्यांना स्वतःच्या आजोळची, त्या जुन्या घराची आणि बदलत गेलेल्या नात्यांची आठवण झाली. आणि हेच तर या नाटकाचं यश आहे.
बरं, तर या सगळ्याचा शेवट काय आहे? हा ढासळणारा वाडा, ही विखुरलेली नाती, ही कथा आपल्याला कोणता वारसा देऊन जाते, काय शिकवते?
इथे ना एक खूप महत्वाचा शब्द येतो, तो म्हणजे दायाद. दायाद म्हणजे काय, तर वारसा. एका पिढीकडून पुढच्या पिढीकडे जाणारी गोष्ट, लेगेसी.
पण नाटककार महेश एलकुंचवार यांच्यासाठी हा दायाद किंवा वारसा म्हणजे फक्त जमीन जुमला किंवा पैसा नाहीये. नाही, त्यांच्यासाठी खरा वारसा आहे तो विचारांचा, मूल्यांचा, संस्कारांचा. म्हणजे एका पिढीनं पुढच्या पिढीला केवळ मालमत्ता नाही, तर विचार द्यावेत, मूल्य द्यावेत.
आणि शेवटी हे नाटक आपल्याला एका खूप मोठ्या, एका मूलभूत प्रश्नासमोर आणून उभं करतं. संपत्ती आणि मालमत्तेच्या पलीकडे जाऊन विचारांचा आणि मूल्यांचा कोणता दायाद आपण आपल्या पुढच्या पिढीसाठी मागे ठेवणार आहोत, हा प्रश्न आपल्या मनात निर्माण करणं हेच वाडा चिरेबंदीचं खरं यश आहे.